शिपूर मागासवर्गीय महिलांना मारहाण करून कपडे फाडल्याप्रकरणी विनयभंग आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत मिरज ग्रामीण पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील शिपूर गावात शेत जमिनीच्या वादातून महिलांना मारहाण झाल्याची घटना घडली होती. आबासाहेब देसाई आणि पीडित मागासवर्गीय कुटुंबाचा शेत जमिनीचा वाद सुरू आहे. गणेश उर्फ मंगेश देसाई, अवधूत देसाई, अभिजित देसाई यांनी तिघांनी पुरलेल्या शेतात ट्रॅक्टर फिरवून नुकसान करत असताना पीडित कुटुंबाच्या महिलांनी ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिघांनी दोन महिलांचे कपडे फाडून मारहाण केली. या घटनेचा कुटुंबातील मुलगा मोबाईलवर व्हिडिओ चित्रीकरण करत असताना मोबाईल काढून घेऊन त्यालाही मारहाण केली होती. या प्रकरणी पीडित कुटुंबातील महिलांनी ग्रामीण पोलीस ठाणे येथे तक्रार दिलेली आहे. पीडित कुटुंब मागासवर्गीय असून सवर्ण कुटुंब शेत जमीन बळकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. या प्रकरणी गणेश उर्फ मंगेश देसाई, अवधूत देसाई, अभिजित देसाई या तिघांवर महिलेचा विनयभंग करून मारहाण आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Shipur.